पेपरच्या पहिल्या दिवशी पहाटे 4 वाजता सुद्धा संजना दारातून वाकून पाहू लागली. यामुळे संजयची नजर तिकडे गेली. हे सारं पाहून संजयचे डोके फिरायची वेळ आली. त्याने आपली तक्रार प्रेमिलाकडे केली. नंतर प्रेमिलाने खोलीचा मधला दरवाजा आड करून घेतला. अभ्यास करताना कधी 8 वाजले हे सुद्धा कळले नाही आणि पहिला दिवस असल्याने परीक्षा केंद्रावर लवकर जावे लागत होते, म्हणून 8:30च्या दरम्यान परीक्षा केंद्राकडे संजय आणि प्रेमिला जाण्यासाठी निघाले. त्या पाठोपाठ रेखा आणि संजना ह्या सुद्धा परीक्षा केंद्रावर निघाल्या. रस्त्याने गप्पा करत असताना परीक्षा केंद्रापर्यंत रेखा प्रेमिलाशी गप्पा करायची, मात्र संजना बोलायची प्रमिलाशी आणि नजर संजयवर टाकायची. यामुळे संजय फार अस्वस्थ झाला. पहिल्या पेपरच्या दिवशी संजयची ही अवस्था झाल्याने त्याला सुचेनासे झाले. हे प्रेमिलाच्या लक्षात आले म्हणून तिने थोडं बाजूला संजयला नेले आणि तुला काय झालं, तू नुसता असा उदास वाटू लागला. अरे आज पहिला पेपर आहे आणि पहिल्या पेपरला असे करून स्वतःचे नुकसान करून घेशील. त्यावर संजयने मान हलवून मोकळा झाला आणि नंबर शोधून आपापल्या खोलीत जाऊन बसले. योगायोग संजयच्या बाजूच्या खोलीत संजनाचा नंबर असल्याने संजना परत एकदा संजयच्या भेटीस त्याच्या रूममध्ये आली आणि हस्तांदोलन करून म्हणाली, बेस्ट ऑफ लक म्हणायचं राहिलं होतं म्हणून आले होते. त्यावर संजयने बोलायची इच्छा नसून तुला पण म्हणून डोक्यावर हात मारून घेतला. अशा अवस्थेत संजयने तर पेपर चांगला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्याच्या वर्षभराच्या अभ्यासावर त्याचा पेपर मनासारखा न गेल्याने त्याला मनोमन फार वाईट वाटत होते. मनाला समाधान लाभले नव्हते. मराठीच्या पेपरमध्ये तर कसाबसा मी पास होणारच, पण या पेपरमध्ये टक्के मात्र नक्की कमी मिळतील असा संजय मनोमन विचार करू लागला. संजना एवढ्या गर्दीतसुद्धा शोधत त्याच्याजवळ येऊन, कसा गेला पेपर, छान गेला असेल, माझा पण बरा गेला, निदान पास होण्यापुरते तरी मला मार्क पडतील आणि अशी बरीच काही बडबड केली. यामुळे संजयला वैताग आला. संजय मात्र प्रेमिलाला शोधू लागला आणि संजना संजयच्या मागेच रेखा आणि प्रेमिलाच्या यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत सोबत होती. सर्वांनी एकमेकाच्या पेपरची चौकशी केली आणि खोलीवर आल्यावर त्याच्या आईने स्वयंपाक केला होता. आधी जेवण करा, नंतर गप्पा टप्पा मारा असं सल्ला देऊन जेवणाचे ताट लगेच वाढले. संजनाने आपल्या घरातील ताट घेऊन ती सुद्धा त्या ठिकाणी आली. हे पाहून संजय व प्रेमिला हे एकमेकाला बघून अचानक स्तब्ध झाले.